नमस्कार आज सकाळी सैफ अली खानजींच्या घरामध्ये घुसून काही लोकांनी रात्री हल्ला केल्याचं उत्तर पडलं खर तर मुंबईमध्ये अशी घटना घडणं हे खूप मोठी दुर्दैव अशी गोष्ट आहे असं मला या ठिकाणी सांगायचं सर्वप्रथम कायद्या सुव्यवस्थेच्या मोठ्या प्रमाणामध्ये दिंडवड निघाले याचं आणखीन एक उदाहरण आपण बघतोय की काल सैफ अली खान यांच्या रात्री घरामध्ये जो हल्ला झाला हे त्याचं एक महत्वाचं उदाहरण सांगता येईल कारण वांद्र्यामध्ये जवळपास तीन हल्ले झालेले आहेत मधल्या काळामध्ये बाबा सिद्दीकीजी यांच्या ऑफिसच्या बाहेर जे आहे त्यांच्यावरती हल्ला झाला दुर्दैवान त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला मधल्या काळामध्ये सलमान खान यांच्या घरावरती हल्ला झाला बंदुकीच्या गोळ्या झाडण्यात आल्या आणि आता सैफ अलीजींच्या घरामध्ये घुसून त्या ठिकाणी जो आहे त्यांच्यावरती हा काल रात्री भाड हल्ला झालेला आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की ज्या ठिकाणी पोलीस पोलिस यंत्रणेचा सगळ्यात मोठा वावर आहे लोकांचा वावर आहे अशा ठिकाणी ह्या घटना व्हायला लागलेल्या आहेत एक गोष्ट समजून घ्यायला हवी की मुंबईचं पोलीस जे आहे त्याला स्कॉटलंडच्या नंतर बांधलं जायचं परंतु दुर्दैवाने आज मानसिक खच्चीकरण जे पोलिसांचं झालेलं आहे आणि ज्या तऱ्हेने पोलिसांच्या बद्दल टिप्पण्या केल्या जातात त्यांच्या बायकोबद्दल किंवा त्यांच्या पत्नीबद्दल टिप्पणी केली जाते किंवा त्यांना आम्ही बदली करून कुठे फेकू अशा तऱ्हेच्या धमकावण्या केल्या जात त्याच्यामुळे त्यांचं मानसिक खच्चीकरण होत आहे आज गृह विभागावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे गृहमंत्र्यांना आता उत्तर द्यावं लागेल ज्या तर परभणी असेल बीड असेल मुंबई मधली मध्ये जे जेच्या रुग्णालयाच्या बाहेर झालेली बंदुकीचा हल्ला असेल पुण्यातला कोयत्याचा हल्ला असेल किंवा आता ह्या तीन चार घटना ज्या चा, मुंबईमध्ये कायदे सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण करतात त्याच्यावरती आता बोलावं लागेल खरं तर सांगायचं झालं तर या व्यक्तींकडे पुलीस uh, प्रोटेक्शन uh, आहे आणि त्या व्यतिरिक्त स्वतःची अशी वेगळी सुरक्षा व्यवस्था पण आहे असं असताना सुद्धा दुर्दैवाने अशा हल्ला होतो आणि अशा तऱ्हेने ज्या घटना मुंबईमध्ये होतात त्या मुंबईमधल्या कायद्या सुव्यवस्थेचे जे आहे त्याच्यावरती खूप uh, या ठिकाणी जे काय विश्वास होता तो आता आमचा तुटलेला आहे uh, आणि याच्या माध्यमातून प्रश्न सुद्धा निर्माण झालाय की सर्वसामान्य माणसांच्या जीवनावरती आता पुढच्या काळामध्ये काय त्याचे परिणाम होणार आहे कारण सर्वसामान्य जर सुरक्षा असलेल्या व्यक्ती सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य माणसाबद्दल काय बोलायचं आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांना माझं सांगलंय की या घटनेचं त्यांनी त्वरित कारवाई करावी पूर्ण चौकशी करावी आणि येणाऱ्या काळामध्ये कायदा सुव्यवस्थेचा जरब राहील पोलिसांचा आदर राहील पोलिसांचं स्वातंत्र्य राहील आणि इंटेलिजन्सचं फेलियर राहणार नाही या दृष्टिकोनातून काम करण्याची आवश्यकता आहे खरंतर मुंबई शहराच्या सुरक्षेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता मुंबई असेल किंवा मध्ये असेल आपण बघतो सरस जे आहे ते बंदुकीचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तो सप्लाय केला जात आहे गुंड मंत्रालयामध्ये वर्षावर जाऊन त्या ठिकाणी बिल निर्माण करतात हीच त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाची पोलिसांची खच्ची करण्याची बाब आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याच्यावरती कारवाई होईल अशी अपेक्षा करते